एका पुस्तक विक्रेत्याने पाचशे रुपये किमतीच्या ग्रंथावर वीस टक्के सूट दिली तर ग्राहकास त्या ग्रंथासाठी किती रुपये मोजावे लागतील? बघा, ग्रंथाची किंमत आहे पाचशे रुपये आणि त्या ग्रंथावर वीस टक्के सूट दिलेली आहे, म्हणजे वीस टक्के म्हणजे शंभरला वीस रुपये सूट आहे. तर पाचशे रुपयाला किती सूट आहे हे आपल्याला काढायचं आहे आणि त्या ग्रंथाची किंमत काढायची आहे. बघा, शंभरला वीस रुपये सूट तर पाचशे रुपयाला किती सूट हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. पाचशे गुणुले वीस भागिले शंभर. बघा, आता शंभर मधले दोन शून्य गेले आणि पाचशे मध्ये दोन शून्य गेले, खाली राहिले पाच गुणिले वीस, वीस पाचा शंभर, म्हणजे शंभर रुपये सूट मिळाली. तर ग्रंथाची किंमत आहे पाचशे रुपये. पाचशे रुपये मधून आपण शंभर रुपये सूट वजा करूया, उत्तर आले चारशे रुपये. म्हणजे त्या ग्रंथाची किंमत किंवा त्या ग्राहकाला त्या ग्रंथासाठी चारशे रुपये द्यावे लागतील, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.